Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगितलं तर सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आजचा वार आहे गुरुवार आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे. तर काल मी या सगळ्या वस्तू भिजत घातलेल्या होत, जसं की हरभरे आहेत, मूग आहेत, म्हणजे हे रात्रभर भिजलेले आहेत. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. आजचा वार आहे गुरुवार, तारीख आहे पंचवीस डिसेंबर आणि आज आहे क्रिसमस. तर सगळ्यांना क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता स्वयंपाकामध्ये काय बनवणार, म्हणजे जास्त नाही बनवणार, म्हणजे जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी जे बनणार आहे ते बनणार आहे स्वयंपाक, कारण आमचा गुरुवार आहे तर फक्त एकट्यासाठी स्वयंपाक बनणार आहे. आता आमच्यासाठी शेंगदाण्याचे लाडू वगैरे हे मी बनवून घेणार आहे. आणि इकडं म्हणजे काय बनवणार आज, चपाती, भाजी, खीर हे सगळं बनणार आहे. फक्त एकट्यासाठीच इतकं सगळं बनवणार, कारण आज क्रिसमस आहे तर म्हटलं काहीतरी स्पेशल जेवण थाळी बनवू. तसं तर आता आम्ही संध्याकाळी जेवण करणार. आणि कसं आहे, आपल्या घरी साधा सिंपल स्वयंपाक खूप आवडतो, जसं की भाकर, छान अशी झणझणीत भाजी, असा स्वयंपाक खूप आवडतो सगळ्यांना. तर तसंच मला बनवायचं आहे पण संध्याकाळी. आता मी बनवणार आहे चपाती, खीर आणि भात हे सगळं बनणार आहे. आणि भाजीमध्ये शिमला मिरची घेतलेली आहे इकडे भाजी बनवण्यासाठी, टमॅटो घेतलेले आहेत आणि कोथिंबीरची जी भाजी म्हणजे टमॅटो मिक्स भाजी बनवणार आहे आणि चपाती आणि दूध खीर इतकं बनवली. बाकीची कामं तरी दिवसभर चालणारच आहे, जसं की देवपूजा आहे, बाकीची सगळी कामं, कपडे धुणं हे तर चालतच राहतं. तर चला अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते. तर भाजी बनवण्यासाठी अगोदर सगळ्या भाज्या मी चिरून घेते, म्हणजे हे खूप मोठं काम वाटतं मला. तर आज मिक्स भाजी बनवणार आहे, त्यासाठी दोन तीन टमॅटो आणि तीन चार शिमला मिरची घेतली, कोथिंबीर. तर या भाज्या तरी सगळ्या काढून ठेवल्या आणि अगोदर विचार केला की कणिक मळून ठेवायची, म्हणजे तोपर्यंत कणिक भिजेल आणि मगच मी भाजी बनवायला घेणार आहे. आणि आज ना खूप कामाचं तामझाम आहे, म्हणजे देवपूजा करायची आहे, शेंगदाण्याचे लाडू बनणार आणि ही जेवण थाळी पण मी बनवत आहे. परत रात्री प्रसाद, स्वयंपाक. आज दिवस खूप बिझी जाणार आहे. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये खूप छान छान तुमचे कमेंट आले, म्हणजे माझ्या एकेका शब्दाला तुम्ही लक्षपूर्वक ऐकता आणि त्याच्यावरती कमेंट करता, त्याबद्दल अगदी हृदयापासून तुमची आभारी आहे. म्हणजे तुम्ही म्हणता की ताई तुला आता मन लागत नाही घरामध्ये, तर तू कुठेतरी म्हणजे थोड्या वेळासाठी मंदिरात जा, शनिदेवाच्या मंदिरात जा, झाडे लाव, कुठल्या तरी कामामध्ये मग्न राहा. तर तुमचं एकदम बरोबर आहे. म्हणजे असंच ना दिवस खूप बोर जातो आणि घरात कोणी नसल्यामुळे कामं पण जास्त नाहीत, त्यामुळे ना दिवस खूप जड जात आहे. अगोदर जसं मी म्हणत होते प्रत्येक वेळी मला वेळेची कमी जाणवते, कारण कामं खूप जास्त असतात, पण आता कामं एकदमच इतकी कमी झाली ना <laughs> की दिवस बोर जात आहे माझा. कुठल्या तरी कामात राहणं हे खूप छान आहे. म्हणजे कसं आहे, आपण खाली बसून राहिलो ना आपल्या डोक्यात आलतू फालतू विचार येतात आणि ते आपल्यासाठी अजिबात ठीक नाही आहे. आपण दिवसभर कुण्यातरी कामात मग्न राहणं हे सगळ्यात चांगला उपाय आहे. तर इकडे तुम्हाला बोलत बोलत गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं, म्हणजे तसं तरी मी पीठ चाळूनच ठेवते, पण आता हे दळून आणून खूप दिवस झालं. जसं तुम्ही बघत असता दररोज आपल्या घरी भाकरी बनतात ज्वारीच्या, चपाती जास्त कोणाला आवडत नाही, त्यामुळे ना पीठ खूप दिवस झालं दळून आणले आणून ठेवलेलं होतं, म्हणून म्हणलं आणखीन एक वेळा चाळून घ्यावं. पीठ चाळून घेतलं आणि मळून झाकून ठेवलेलं आहे.
तर आता पीठ भिजत राहील तोपर्यंत भाजी बनवून घेऊ. तिकडे शिमला मिरची, टमॅटो हे सगळं मी अगोदर चिरून घेते आणि मग भाजीला तडका देते आणि जोपर्यंत की भाजी बनेल तोपर्यंत मी थोडीफार दुसरी कामं आवरून घेते. म्हणजे आता स्वयंपाकाचं तितकं तामझाम नाही आहे, पण जे घरची छोटी छोटी कामं आहेत ना ते खूप जास्त आहे. म्हणजे अगोदर ना दिवस कसा जात होता मला समजत नव्हतं. त्यामध्ये काही कामं मी अशी ठेवलीत ना, म्हणजे ती कामं सगळी आता मी एक एक आवरणार आहे. म्हणजे तिकडच्या रूममध्ये खूप जास्त पसारा झालेला आहे. परत खूप सारे कपडे मी पिशवी भरून ठेवले, इस्त्री करायचे, ते पण काही मी केलेलं नाही आहे. परत ही ती कामं छोटी छोटी खूप सारी आहेत आणि बाहेरची जी कुंडे आहेत ना ते सगळे खाली नेऊन ठेवले, त्यामधले काही कुंडे खराब झालेले आहेत, तर यांना मी नवीन कुंडे आणण्यासाठी सांगितलेले आहेत. तर ते कुंडे आणल्यानंतर मग सगळ्यात माती भरणं, नवीन झाडं लावणं, हे म्हणजे दिवसभर काहीतरी काही काहीतरी काही कामं मी काढत असते. म्हणजे असं खाली बसणं मला ठीक पण वाटत नाही आणि मन पण लागत नाही. एक सवय झालेली आहे अगोदरपासून की कुठल्या तरी कामात मग्न राहायचं. तर इकडं भाजीसाठी मी सगळं बारीक चिरून घेतलं. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण टाकलं, परतून घेतलं. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की त्यामध्ये कोथिंबीर टाकली, टमॅटो टाकलेले आहेत आणि मसाले टाकले. धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेले, थोडासा मसाला टाकलेला आहे. परतून घेऊया. टमॅटो छान असा शिजेपर्यंत मी झाकून ठेवलेला आहे. तोपर्यंत मी सगळा पसारा उचलते. तर चॉपिंग बोर्ड वगैरे सगळं पुसून मी जागेत ठेवून दिलं, कारण किचनवरती खूप जास्त पसारा पसारा होतो. तर संग संग उचललं तर हा पसारा पण तितका होणार नाही. सगळं सामान जिथल्या तिथं ठेवलं. आता एक वेळा बघूया टमॅटो शिजले की नाही. आणि हो, आज शेंगदाण्याचं कूट टाकून मी भाजी बनवत आहे, जशी की लप्त भाजी बनणार आहे. कारण दोन दोन भाज्या बनवल्या तर खपत नाही आहेत. म्हणजे अगोदर मी वरण, भाजी, चटणी हे सगळं बनवायचे, पण आता एकच भाजी बनवते. अशी बनवते की ती चपातीसोबतही चालावी आणि भातासोबतही थोडीशी लप्त भाजी बनवत असते. तिकडे टमॅटो छान असा विरघळलेला आहे, म्हणजे छान शिजलेला आहे, मसाले पण छान भाजलेले आहेत, एकदम छान असा मसाला बनवून तयार झाला. नंतर यामध्ये शिमला मिरची टाकली आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलं, एक ग्लास पाणी टाकलेलं आहे कोमट आणि छान मिक्स करून झाकून ठेवलं. तर तिकडे भाजी बनत राहील तोपर्यंत हे जे मी कडधान्य भिजत घातलेले होते रात्री, मूग आणि हरभरे, म्हणजे हे ना मोठा हरभरा आहे, तर हरभऱ्याला बघू शकता छान असे मोड पण आलेले आहेत, छान अंकुरित झालेले आहेत हे रात्रभरात. तर आता काय आज मी बनवणार नाही आहे, कारण आता स्वयंपाक तर बनतच आहे आणि एकाच व्यक्तीसाठी हे सगळं बनत आहे. आणि हे मी परत उसळ वगैरे बनवेन तर ते कोण खाणार आहे, तसं तर आमचा उपवास आहे. म्हणून मी हे कडधान्य धुले आणि पॅकबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून, म्हणजे आरामात चार आठ दिवस हे राहतात. जेव्हाही उसळ खायचं मन आहे त्यावेळेस आपण बनवून खाऊ शकतो आणि तसं तरी खूप छान असतात. तर इकडं सगळे कडधान्य धुवून मी डब्यात भरलेले आहेत आणि टोपण लावून फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे दररोज आपल्याला टेन्शन असतं की सकाळी काय बनवायचं काय बनवायचं, तर आपण हे <laughs> म्हणजे असं भिजवून पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर चार आठ दिवस हे चालतं. जेव्हाही आपल्याला करायचं मन आहे त्यावेळेस आपण हे बनवू शकतो. भाजी पण बनते याची. तर हे सगळं ठेवलं तोपर्यंत भाजी पण शिजलेली आहे. बघू शकता इकडे एकदम मस्त अशी लपत भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला एक वेळा परतून घेतलं आणि गॅस बंद केलेला आहे. तर हे सगळे डबे उचलून मी फ्रीजमध्ये ठेवते आणि आता मी अगोदर खीर बनवायला घेते. म्हणजे खीर, भात, भाजी आणि चपाती हेच बनणार आहे आज.
तर इकडं भाजी तरी बनलेली आहे. तांदूळ मी भिजत घातलेले होते अगोदरच आणि दूध पण इकडं गरम झालेलं आहे. तर अगोदर मी तांदूळ वाटून घेते. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेतलेले तांदूळ मी, म्हणजे पूर्ण बारीक करायचं नाही, अर्धवट वाटून घेतलेलं आहे. आणि एका वेगळ्या पातेल्यामध्ये दूध घेतलेलं आहे. हे दूध छान उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी तांदूळ टाकणार आहे. तोपर्यंत चहा बनत ठेवला, म्हणजे दूध आल्यानंतर एक वेळा चहा बनतो. तिकडं चहा बनलेला आहे. तर चहा घेत घेत आता ही पुढची कामं मी करून घेते. तर इकडं दूध गरम झालेलं आहे, तर यामध्ये जे वाटलेले तांदूळ आहेत ते टाकूया. मला वाटलं खीर थोडीशी बनणार आहे म्हणून आणखीन थोडंसं मी दूध घेतलेलं आहे. म्हणजे आता तरी ही खीर बनत आहे, आम्ही संध्याकाळी जेवण करणार तर तेव्हा मी वेगळी बनवणार नाही, हीच खीर बनवून ठेवणार आहे. म्हणून आणखीन थोडंसं दूध घेतलं आणि जे वाटलेले तांदूळ होते ते टाकले आणि एक सलग चमचा फिरवत आहे, म्हणजे गुठळ्या बनवू नये. यामध्ये आवडीप्रमाणे आपण कस्टर्ड पावडर वगैरे टाकू शकता, छान फ्लेवर येतो. पण मी आज फक्त तांदूळ टाकूनच बनवत आहे. तांदूळ टाकून तांदूळ छान शिजेपर्यंत शिजवून घेतलं, म्हणजे एक सलग चमचा फिरवत राहिले मी. नंतर यामध्ये साखर टाकलेली आहे, एक ते दीड चमचा विलायची पावडर आणि इकडं घेतलेले ड्रायफ्रूट, म्हणजे आवडीप्रमाणे आपण घेऊ शकता. मी इकडं मखाने पण घेतलेले आहेत आणि मनुकेही संपले आहेत, बदामही संपलेले आहेत. फक्त एक बदाम त्यामध्ये होता, म्हणजे आहे चार पाच, पण दोन्ही मिक्स करून ठेवलं त्यामध्ये ते एकच आलेलं आहे, बाकीचे काजूच आहेत. तर काजू मी थोडंसं मोठं मोठं वाटून घेतलं आणि आता हे सगळं तुपामध्ये परतून घेऊया. मस्त अशी खीर बनून तयार होते. म्हणजे खिरीचा मेन तडका हाच आहे. तर पॅन घेतलेले, पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेतलं. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी काजू टाकलेले आहेत आणि काजू छान परतून घेऊया. आणि मखाणे मी असं डायरेक्ट खिरीमध्ये टाकणार आहे. तर इकडं बघू शकता हे काजू छान तुपामध्ये मी तळून घेतले आणि हा तडका मी खिरीमध्ये टाकलेला आहे. खूप छान टेस्टी खीर बनते. म्हणजे कधी कधी असं होतं ना की अचानक पाहुणे येतात किंवा आपल्याला काहीतरी खायचं मन होतं, त्यावेळेस सुचत नाही की काय बनवायचं. तर अशी खीर आपण बनवू शकतो. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये खीर बनवून तयार होते आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. तर खीर तरी बनलेली आहे, आता चपाती बनवून घेऊ. तर इकडं कणिक मी आणखीन थोडंसं मळून घेतलं, तेलाचा हात लावून छान असं सॉफ्ट करून घेतलेले आहे. तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेले आहे. डोसा पॅन हेच घेतलेले आहे मी, यावरती चपाती बनवणार आहे. कारण आता लोखंडी तवा गरम व्हायलाही वेळ जास्त लागतो आणि आज भाकरी वगैरे बनवायच्या नव्हत्या मला, म्हणून म्हटलं याच्यावरतीच बनवूया. तर जोपर्यंत की इकडं पॅन गरम होत आहे तोपर्यंत मी चपाती लाटून घेते. तर इकडं लाटी घेतलेली आहे आणि पूर्णपणे लाटून मी तेल लावलेलं आहे, थोडंसं पीठ टाकलं आणि परत मी दुमडून आणखीन तेल लावलं, पीठ टाकलं. म्हणजे अशा प्रकारे तीन पदरं केलेले आहेत आणि खूप छान चपाती बनून तयार होते, छान फुलते पण आणि गार झाल्यानंतर छान असं मऊ बनवून राहते. तर चपाती मी छान अशी पातळ लाटून घेतली. आता पॅनवरती थोडंसं तेल टाकलं आणि चपाती टाकली. आलट पलट करती चपाती सेकून घेऊ. आणि आज बाकीची कामं मात्र तशीच राहिलेली आहेत, म्हणजे आणखीन देवपूजा करायची आहे, बाहेर रांगोळी काढायची आहे. म्हणजे विचार केला की अगोदर स्वयंपाक बनवायचा, कारण आता दिनेशचे पप्पा येतील आणि आल्यानंतर मग टिफिन झालं का नाही विचारत येतात, म्हणून म्हटलं अगोदर टिफिनच रेडी करायचं, कारण नंतर येणार नाहीत. मी फोन लावतच राहते, ते काही येतच नाहीत, फक्त वेटच करावा लागतो. म्हणून म्हटलं अगोदर त्यांचं आवरून द्यायचं आणि घरची कामं थोडंसं लेट झालं तरी पण चालतं, पण त्यांना घरी आल्यानंतर वेट करू द्यायचं नाही, अगोदर सगळी तयारी मी करून ठेवते. तिकडे बघू शकता मस्त असं गरमागरम चपात्या बनवून तयार होत आहेत. सगळ्याच चपात्या मी बनवून घेते.
आणि मग त्यानंतर पाणी भरून घेते, देवपूजा करून घेते. तसं तरी गुरुवारी ना पूजेला मला थोडासा लेट होतो, कारण पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग होते आजच्या दिवशी. म्हणून मला अगोदर स्वयंपाकाचा आवरून घ्यायचं आणि मग निवांत देवपूजा करायची. परत इव्हनिंगला तरी धावपळ असतेच, खिचडी वगैरे बनवणं ही ती कामं इव्हनिंगला असतातच. आणि एक्स्ट्राची कामं तरी आज काढणं होणार नाही आहे, कारण आज दिवस खूप बिझी जाणार आहे. आणि उद्या मात्र मी काढणार आहे. तिकडच्या रूममध्ये खूप जास्त पसारा झालेला आहे ते, तर ते सगळं मी उद्या काढणार आहे. तर इकडं गरमागरम चपात्या मी बनवून घेतल्या, अगोदर टिफिन भरते. तर आज काय काय बनलं बघू शकता. गरमागरम खीर बनलेली आहे, चपाती, मिक्स भाजी आणि भात बनलेला आहे. तर अगोदर मी टिफिन भरते आणि शेंगदाण्याचे लाडू पण मला बनवायचे आहे. शेंगदाण्याचे लाडू बनवून घेते. दही पण आहे, म्हणजे उपवासा दिवशी फ्रूट, दही किंवा शेंगदाण्याचे लाडू इतकंच घेत असतो. तर इकडं खीर, भाजी, भात हे सगळं टिफिन भरलं आणि आता चपाती एका पेपरमध्येच रॅप करून देणार आहे. तसं तर हे तीन डब्याचंच टिफिन आहे, त्यामुळे ऑप्शन नसतं. तर इकडे चपाती पण मी पॅक केलेली आहे आणि जास्त वेळ गरम राहावी म्हणून मी काय करते, एक कवर घेते आणि कवरमध्ये असंच ठेवते आणि त्याला पॅक करते पूर्णपणे, म्हणजे हवा जाऊ नये, जास्त वेळ गरम आणि नरम बनवून राहते. तर झालेले टिफिन वगैरे भरून आता पुढची कामं करून घेऊया. म्हणजे अगोदर पाणी भरून घेते आणि मग देवपूजा करते. तर आज मला पूजेला थोडासा लेट झालेला होता, मी काही सेर केलेला नाही आहे आणि बाकीच्या कामालाही थोडासा लेट झाला. तर आता ही इव्हनिंगची वेळ आहे आणि मला तुळशीचं रोप लावायचं होतं. यांना म्हणलं की कुंडे घेऊन या, म्हणजे जे तुळशीचा कुंडा आहे ना पूर्णपणे खराब झालेला आहे. अगोदरचा जे होता खापराचा होता आणि ते वानेर येऊन सगळं फोडून टाकलेले होते, म्हणून मी असा कुंडा ठेवलेला होता, ते पण पूर्ण खराब झालेले आहे उन्हानं. तर मी काय केलं, एक दुसरा चांगला कुंडा मी रिकामा करून घेतला. यामध्ये मनी प्लांट लावलेलं होतं, ते बाहेर काढून टाकलं आणि हे कुंडा रिकामा करून घेतला. आणि यामध्ये मी इकडं खाली शेतातली माती भरलेली आहे आणि तुळशीचे रोपं पण खूप जास्त उठलेली आहेत, इकडे बघू शकता, म्हणजे खूप बिया पडले आहेत आणि खूप जास्त रोपं आहेत. तर थोडंसं पाणी टाकून ते रोप मी काढून घेते, म्हणजे तसंच काढायला गेले निघतच नव्हतं व्यवस्थित, मुळ्या तुटत होत्या त्याच्या. म्हणून मी काय केले, मातीचा कुंडा घेऊन आला आणि यामध्ये मी अगोदर पाणी भरलं, म्हणजे माती भिजवून घेतली पूर्णपणे. आणि आता थोडंसं पाणी घेऊन जाते खाली शेतामध्ये परत आणि ते तुळशीचे रोपं आहेत ना ते व्यवस्थित पाणी टाकून मी घेऊन येते, म्हणजे मुळासहित उपसून घ्यायचे नाही तर काय होतं ना, मुळा तुटल्या की मग रोप परत वाळून जातं आणि ते येणार नाही. तर थोडंसं पाणी टाकलं, कारण आता रानं खूप हडकलेले आहेत ना, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं ना छान ओलं होतं आणि मुळासहितच रोप येतं आणि नंतर ते हडकणार नाही आपण कुंड्यामध्ये लावल्यानंतर. तर पाणी टाकून मी छान व्यवस्थित ते कडचीनं ज्यांना साईडनं मी व्यवस्थित ते उकरून घेतलेलं आहे, म्हणजे मुळा व्यवस्थित आलेल्या आहेत. आणि थोडंसं मी माती लावलेली आहे, म्हणजे हडकू नये हे. आणखीन एक रोप मी अशाच प्रकारे काढून घेतलं, म्हणजे दोन रोपं मी लावणार आहे कुंड्यामध्ये. तर दोन्ही रोपं काढून घेतली आणि अगोदर मी कुंड्यामध्ये लावते, कारण ते जे अगोदरचं कुंडा आहे ना त्यामध्ये तुळस आहे व्यवस्थित, पण ते कुंडा खराब झालेले ठीक पण वाटत नाही, म्हणून मी दुसऱ्या कुंड्यामध्ये इथं तुळशीचे रोपं लावलेले आहेत. बिया टाकल्या म्हणजे मंजुळ्या टाकल्या तरी पण चालतं, पण मंजुळा काही दिसलेल्या नाहीत मला, म्हणून मी रोपच लावलेले आहेत. आणि रोप पण खूप छान आलेलं होतं. तर इकडं रोप घेऊन आलेले आहे मी आणि अगोदरची माती भिजवलेली होती त्यामध्ये मी तुळशीचं रोप लावलं आणि हे कुंडा मी तुळशी वृंदावनवर ठेवते, म्हणजे ज्या अगोदरचं आहे ते साईडला काढून ठेव आणि हे जे तुळशीचा कुंड आहे मी तिथं ठेवणार आहे. तर हे पण काम झालं आज. आता संध्याकाळचं म्हणजे आता <laughs> इव्हनिंगचं कसं धावपळ खूप असते, गुरुवारी प्रसाद वगैरे मला बनवायचा आहे. आज दिवसभरात धावपळ खूप झाली, नंतर मी काही व्हिडिओ बनवलेला नव्हता. तर असं ताईनो, आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी व्हिडिओ कसे वाटतात. तर अगोदरचा कुंडा असा झालेले बघू शकता, खूप खराब झालेले म्हणून ते काढला आणि दुसरा तुळशीचा कुंडा तिथं ठेवलेला आहे. आणि आता खिचडीही मी बनवून घेते, म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे.